पंकज, वर काय लिहिलंय रे?
वजाबाकी.
बरोबर आहे. वजाबाकी म्हणजे काय करायचं रे? सांग बरं, वर किती अंक आहे?
7.
बरोबर आहे, 7. आणि ते चिन्ह कशाचं आहे तिथं छोटंसं लाईन?
वजाबाकी.
छान, जोरानं उत्तर द्यायचा. आणि खाली किती लिहिलेत रे?
3.
3, बरोबर आहे. मग आता समजा 7 चॉकलेट आहेत, बरोबर आहे? म्हणजे बोटावर दाखव बरं 7 तुझे. 7 बोटं मोज. छान. आता त्यातले तू 3 चॉकलेट खाल्लास, म्हणजे 3 बोटं कमी कर. छान. आता मोज बरं किती राहिले, जोरात मोज, 1 2.
1 2 3 4.
Very good. आता काय कर, तू पेन घे आणि पेन ली. हां, 4 ली बाळा. मग तिथं मोठं अक्षर काढा. व्हेरी गुड, छान, क्लॅप. याला काय म्हणतात? वजाबाकी. याला काय म्हणतात?